नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानवरती भारत हल्ला करणार ह्या आशंकेने पाकिस्तान गर्भगळीत झालेला आहे. भारतीय लोक उत्साहित आहेत आणि ह्याच्याच दरम्यान जे गर्भगळीत झालेले आहेत आणि ज्यांचे पाय लटपटायला लागलेले आहेत ते देशांतर्गत सुद्धा काही कारवाया त्यांचे हस्तक इथे आपल्याला करताना दिसत आहेत. <clears throat> त्यांचाच आज समाचार घेत असतानाच खास करून महाराष्ट्रावरती आज लक्ष द्यायचं आहे, कारण जर का आपल्याच राज्यात काय चाललेलं आहे त्याचा आढावा घेतला नाही तर मग या सगळ्या घडामोडींना अर्थ उरत नाही. त्याला एक मोठी पार्श्वभूमी जर का आपण आहे ती जोडण्याची गरज असते. आता लक्षात घ्या की नेमकं काय घडतं आहे. एकामागून एक जर का तुम्ही घटना बघितल्या देशाच्या पातळीवरती तर तुम्हाला दिसेल की एक सीआरपीएफचा जवान ज्याचं लग्नच मुळी एका पाकिस्तानी नागरिक महिलेशी झालेलं होतं, ही बाब त्यांनी आपल्या वरिष्ठांपासून लपवून ठेवली. त्यांच्या नियमानुसार अशा प्रकारच्या लग्नासाठी खरी परवानगी घ्यायला पाहिजे, परंतु ही परवानगी घेतली गेलेली नव्हती. हे लक्षात आल्यानंतर या जवानाला डिसमिस करावं लागलेलं आहे. <clears throat> दुसरा रेफरन्स मी जो तुम्हाला देईन तो म्हणजे जम्मू काश्मीरचे जे डायरेक्टर जनरल पोलीस आहेत त्यांच्यावरती तुम्ही वेगवेगळी टिप्पणी वाचली असेल कदाचित, त्याच्यात त्यांच्यावरती आरोप केले गेलेले आहेत की गेल्या काही महिन्यामध्येच ह्या इस्मानी करोडो रुपयांची प्रॉपर्टी कशी खरेदी केलेली आहे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. हा माणूस जो आहे हा सरळ सोट दिसत नाही आणि त्याच्यावरती हेत्वारोप केले गेले. हे कुठून केले गेले हे सांगण्याची गरज नाही. पुन्हा एकदा जो अगदी सरळ मार्गी नागरिक असतो तो त्याच्याकडे अत्यंत प्लेन दृष्टिकोनामधून या बातमीकडे बघतो, पण त्याच्यामधला जो वाह्यातपणा आहे तो वाह्यातपणा अनेकदा सामान्य नागरिकाच्या नजरेला येत नाही. तो वाह्यातपणा असा आहे आणि ही बातमी जी आहे ती तिथेच राहिली, लक्षात घ्या. त्याचा कोणी पाठपुरावा केला नाही, कुठलाही विरोधी पक्ष त्याच्यामध्ये उतरला नाही की अशा प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये असा डीजीपी असूच कसा शकतो की ज्याने अशा प्रकारे प्रॉपर्टी विकत घेतलेली आहे करोडो रुपयांची. त्याच्यावरती एक एक्सप्लेनेशन अधिकृतरित्या नाही, ते असं वाचलं की याच्याकडे वडिलोपार्जित मालमत्ता होती, ती मालमत्ता विकून त्यांनी दुसरीकडे घेतली. अर्थातच जी वडिलोपार्जित मालमत्ता होती ती करोडोंची असेल, तर त्यांनी जी नवी विकत घेतली ती सुद्धा करोडोंमध्येच असेल. त्यांनी आपल्या कम्फर्टनुसार त्या काळातल्या पिढीला वाटत होतं ते त्यांनी केलं. आता यांनी स्वतःच्या मर्जीनी पसंतीनी नवं घर जर का घेतलं असेल तर त्याला कलर असा दिला गेला की ह्याचा पगार किती आणि हा खरेदी किती करतो. त्याच्या मागे त्यांनी ते घर विकलं आणि त्याच्या बदल्यामध्ये नवीन घर घेतलं, ही माहिती लपवली गेली. डीजीपी बद्दल अशा प्रकारचं संशयास्पद वातावरण तयार करणं, ढग तयार करणं याचं कारण एकच असू शकतं, ते म्हणजे जो हल्ला झाला पहलगाममध्ये त्याच्यामध्ये अत्यंत सरळसोट तपासणी जर का चालत असेल आणि त्याला या डीजीपीनी सहकार्य केलं असेल तर तो कुठल्या मंडळींचा शत्रू बनलेला आहे हे तुम्हाला सांगायला नको. तेव्हा मला वाटतं मी गेल्या व्हिडिओमध्येच हे उद्धृत केलेलं होतं की हल्ला तर झाला, एक लक्षात घ्या, हल्ला झाला, हल्लेखोर सुद्धा मेले, त्या निमित्ताने संशयाची पाची बोटं ज्यांच्याकडे गेली आहेत त्यांच्यावरचे संशयाचे डाग हे धुवून काढण्याचा प्रयत्न करायचं काम ही नवी फौज करते आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडचे लिबरल्स आहेत, पाकिस्तानचे तर आहेच आहेत, आमचे बुद्धिमंत, विचारवंत, पत्रकार, राजकारणी सगळे त्याच्यामध्ये उतरलेले आपल्याला दिसतात. आणि मग अशा प्रकारे तपास करणारा एखादा पोलीस अधिकारी असेल, सैन्यातला अधिकारी असेल किंवा ज्यांनी स्वतःहून माहिती दिली असे काही नागरिक सुद्धा असतील, ह्या सगळ्यांना टार्गेट केलं जाणार हे आपल्याला माहिती आहे. मला एकच नेहमी असं वाटतं की हे सगळं ते का करतात? तुम्हाला जर का असं वाटत असेल की हे सगळं करण्यावरून सामान्य माणसाचा तपास यंत्रणेवरचा विश्वास उडेल, मोदी सरकारवरचा विश्वास उडेल, तर तुम्ही एक तर तद्दन मूर्ख आहात किंवा तुम्ही एखाद्या लहान बालकासारखे निरागस आहात. म्हणजे तुम्ही आरोप करायचे आणि जनतेला ते ताबडतोबीने तंतोतंत पटतील ही भूमिका जी आहे, हा मेंदू चालतो कसा हे मला अजून कळत नाही. गेली दोन हजार दोन सालापासून तुम्ही आरोप करतात, त्यातला काहीही जनतेला पटलेलं नाहीये. तीन वेळेला मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले, तीन वेळेला पंतप्रधान म्हणून निवडून आले, पण अजून तुम्हाला तुमची मनोभूमिका जी आहे ती सोडता येत नाही, बदलता येत नाही. याचीच ही सगळी नवी पावलं जी आहेत ती त्याचं लक्षण आहे असं मी म्हणते. बघा, ते जे नेव्हल ऑफिसर होते नरवाल, त्यांची पत्नी ही सुरुवातीला म्हणजे तिच्यासाठी प्रचंड सहानुभूती होती जनतेच्या मनामध्ये. नुकतंच लग्न झालेलं आणि परदेशाऐवजी मधुचंद्रासाठी काश्मीरमध्ये गेलेलं हे जोडपं अशा प्रकारे त्या माणसाला मारलं गेलं आणि हिंदू आहेस का असा प्रश्न विचारून मारलं गेलं. हे सगळं त्या पत्नीने बघितलं. पण आता असं म्हणतात की तिने एक विधान केलं की या निमित्ताने काश्मीरमधल्या सामान्य मुसलमानांवरती आपण टीका करू नये, त्यांच्यावर झोड उठू नये, ते ह्याच्या मागे आहेत असं मला वाटत नाही, असं तिने स्टेटमेंट दिल्यानंतर मात्र सामान्य जनता जी आहे ती भडकली. संपूर्ण देशामधून तुम्हाला खरं वाटणार नाही इतक्या प्रकारे त्यांची जी ही जी पत्नी आहे विधवा झालेली, तिचे एकंदरीतच तिचं सोशल मीडियामधले तिचे अकाउंट काय, तिच्या पोस्ट काय, आणि ती जे एन यू मध्ये शिकली. आता जे एन यू मध्ये शिकली म्हटल्यानंतर पुढचं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अशा प्रकारे ती जर का नरवाल ह्यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये भारतीय जनतेच्या भावना ती समजून घेऊ शकली नाही आणि तिने अशा प्रकारची स्टेटमेंट दिली, ह्याच्याबद्दलचा प्रचंड रोष तिला आज सहन करावा लागतोय. ह्याच्यातून तुम्हाला कळेल जनतेच्या भावना किती तीव्र आहेत. आणि हे सगळं कशासाठी, तर त्या भावना तीव्र असल्यानंतर त्याचं दडपण मोदी सरकारवरती येतं, हे लक्षात घ्या. मोदी सरकारवरती आलं की त्यांनी तातडीने काहीतरी कारवाई करावी आणि पाकिस्तानवर चढाई करावी, अशी ही व्यूहरचना आखल्यासारख्या हालचाली डावपेच हे डावे लोक करताना दिसतात, लिबरल्स करताना दिसतायत. आणि मी ह्याही अगोदर सांगितलं की घाई घिसाडीनी काहीतरी तुम्ही जर का कारवाई करायला जाल तर तुम्ही फसाल, जसा रशिया फसला. रशियाने ती बेट बेट म्हणजे एक तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून गळ टाकला, मासा दाखवला आणि तुम्ही ताबडतोबीने त्याच्या मागे पुतीन पळत गेले, त्यांनी करायची गरज नव्हती. नेटो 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 करत होते. आज युक्रेनला नेटोमध्ये घेऊ नये म्हणून नेटोचे दुसरेच सभासद आक्षेप घेताना तुम्हाला दिसतात. तेव्हा पुतीनला हे सगळं आपल्या डोक्यावर घेण्याची एक प्रकारे गरज नव्हती असं आज आपण म्हणू शकतो. ती चूक मोदींकडून व्हावी अशी अपेक्षा असलेली मंडळी ही फिल्डिंग लावून बसलेली तुम्हाला आज दिसतील, परंतु त्याच्या मोदी इतके मूर्ख नाहीयेत की जे त्याला बळी पडतील. ह्याच्या जोडीला आणखी काय घटना घडल्यात आज जास्त करून मला या घटनांचा, कारण ह्या बातम्या जर का तुमच्यापर्यंत नसतील तर वातावरण कसं स्फोटक आहे हे समजणं आपल्याला कठीण जातं. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल कदाचित, परंतु ईशान्य भारतामधल्या मिझोरामचा आयझवाल नावाचा जो विमानतळ आहे तिथे गेल्याच आठवड्यामध्ये एक अमेरिकन नागरिक हा धर्मगुरू म्हणून आलेला होता, त्याला पकडावं लागलं. तो काय कारवाया करत होत्या तुम्हाला दिस लक्षात आलं असेल. दोन असे लोक होते की ज्यांचा जन्म बांगलादेश, म्हणजे बांगलादेश ओरिजिनचे, कदाचित त्यांचे आई वडील बांगलादेशी असतील, आणि हे जे अमेरिकन सिटीजन आहेत त्यांना सुद्धा पकडलं गेलं. ही मंडळी ही कुकी चिन नॅशनल फ्रंटचे जे नेते आहेत त्यांना भेटण्यासाठी त्या विमानतळावरती उपस्थित होते, त्या सगळ्यांना अटक केली गेली. ही जी घटना आहे ही अत्यंत गंभीर आहे आणि या सगळ्यावरती मी अजून एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. ह्याच्याच बरोबरीने तुम्हाला एक सोशल मीडियामध्ये एक आवई उठवली गेली, अफवा सोडली गेली पाकिस्तानी हँडल्स कडून की दिनेश चंद्र नावाचे विंग कमांडर आहेत, त्या विंग कमांडरना पाकव्याप्त काश्मीरामध्ये पाकिस्तानी सैन्याने अटक केलेली आहे. ही बातमी निखालस खोटी आहे असा खुलासा भारतीय सैन्याकडून दिला गेलेला आहे.
हे सगळ्या ह्या गोष्टी कशासाठी आणि कशा होत आहेत त्याचा विचार करा तुम्ही. देशामध्ये असं संतप्त वातावरण तयार करण्यासाठी छोट्या मोठ्या तर अनेक गोष्टी घडतायत. महाराष्ट्र त्या मानाने थोडासा शांत आहे, तर तो शांत महाराष्ट्र ढवळून टाकायला पाहिजे म्हणून काय काय होताना दिसतंय बघा तुम्ही. आता आपल्याला माहिती आहे की देवेंद्र सरकारनी काही पावलं उचलली, भेंडी बाजारामधले जे अनधिकृत बांधकाम आहे त्याच्या विरोधामध्ये कारवाया केल्या. ह्या अगोदर म्हणजे साधारण महिन्याभरापूर्वी पिंपरी चिंचवड कडची एक मोठी वस्ती होती, ती वस्ती सगळी साफ करून घेतली, आपल्याला आठवत असेल हे सगळ्या. तर त्याच्याच जोडीला आता महाराष्ट्रामध्ये साई संस्थान जे आहे शिर्डीचं, त्यांना एक धमकी देणारी ईमेल आल्याची बातमी मी वाचली. त्याच्यानंतर दुसरी महाराष्ट्रातली बातमी वाचली ती अशी की नागपूरमध्ये जवळजवळ ऐंशी हजार पाकिस्तानी नागरिक उपस्थित आहेत. मला सांगा, नागपूर सारख्या शहरामध्ये जिथे संघाचं हेडक्वार्टर्स आहे तिथे इतके ऐंशी हजार पाकडे करतायत काय, ते तिथे पोचले कसे, आतापर्यंत हे सगळं गुलदस्तात कसं राहिलं, कसलाही आपल्याला मागमूस लागत नाहीये आणि ह्या गंभीर गोष्टी आहेत. आणखी एक बातमी महाराष्ट्राच्या दरम्यान घडली ती अशी की पुण्याजवळच्या एका खेड्यामध्ये जे एक अन्नपूर्णा देवीचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये एक मुस्लिम इसम आत गेला, त्यांनी प्रवेशद्वार लावून घेतला आणि त्यांनी अभद्र कृत्य करून त्या देवीच्या मूर्तीची विटंबना केली. त्याचा सीसीटीव्हीचा फुटेज पोलिसांना मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे भावना चेतावण्याचं काम महाराष्ट्रामध्ये हे फोर्सेस करताना आपल्याला दिसतात. आणखी एक घटना महाराष्ट्रामध्ये घडली ती अशी की एक हिंदू स्त्री ही रेल्वेने जात होती, तिच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ होती आणि हे बघितल्यानंतर जोडी तिच्या समोर आली ती एक मुस्लिम महिला, तिने तिची रुद्राक्षाची माळ ओढून घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्ही हिंदू आहात हे तुम्ही दाखवून देऊ नका. तुम्ही जर का अंगावरती तुमच्या जर का काही असं चिन्ह असेल, तुमची बिंदी असेल किंवा काही इतर तुम्ही हिंदू असल्याचं प्रतीक जर का तुम्ही बाळगणार असाल तर तुमच्यावरती हल्ले होतील. ही तुमच्या मनामध्ये भीती घालण्याचा हा प्रयत्न आहे. या महिलेवरती ब्लेडनी हल्ले केले गेले आणि या मुस्लिम महिलेच्या सोबत इतर काही पुरुष देखील होते तिला तिच्या मदतीला. अशी धक्कादायक घटना ही पुढे आलेली आहे. <clears throat> आणखी दोन घटना ज्या घट मी वाचल्या त्यापैकी अशी की पुण्याच्या एका सोसायटीमध्ये संपूर्णपणे हिंदू बहुल असा कोथरूडचा आपण जो एक विभाग म्हणतो तिथल्या एका सोसायटीत घडलेली गोष्ट आहे. एक मुस्लिम महिला बुरखा, मुस्लिम होती की नाही माहित नाही, बुरखा घालून आत शिरली आणि हा फ्लॅट माझा आहे असं करून त्या आतमध्ये असलेल्या एका वृद्ध महिलेला तिने दरडावून सांगितलं. ती महिला गर्भगळीत झाली, तिने मदतीसाठी हाक दिली. त्याच्यानंतर काही लोक आले, त्यांनी मग ह्या महिलेच्या सोबत सुद्धा काही लोक आले आणि अशा प्रकारे प्रचंड मोठा पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. ही घटना जर का दाट हिंदू वस्तीमधल्या कोथरूड सारख्या प्रदेशामध्ये, विभागामध्ये घडताना आपल्याला दिसते. एकाने आणखी एक एक सांगितलंय की खरेदीसाठी नाशिकच्या कालिका बाजारमध्ये आंबे खरेदीसाठी गेलेलो होतो तेव्हा कालिका मंदिराच्या आत प्रांगणामध्येच जे कोणी आंबा विक्रीसाठी लोक होते ते संबंधित धर्माचे असल्यामुळे त्याच्यावरती एका ग्राहकाने आक्षेप घेतल्यानंतर त्या ग्राहकालाच तिथून हाकलायचा प्रयत्न झाला आणि खुद्द त्या मंदिराचे जे कोणी देखरेख पाहणारे लोक असतील तेही त्याच्या मदतीला आले नाहीत. असा एक ज्याला म्हणाल तुम्ही स्वतः घेतलेला अनुभव ज्यांनी घेतला त्यांनी ही पोस्ट सोशल मीडियावर टाकलेली मला दिसली. त्याच्याबाबत पोलीस कंप्लेंट झाली का किंवा त्यांनी आणखी काय केलं ह्याच्याबद्दल माझ्याकडे काहीही माहिती नाहीये. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी वाचते त्याच्यातल्या तुम्ही काही गोष्टी ज्या आहेत त्या वगळून टाका. समजा ही नाशिकची घटना नाही पण कोथरूडमध्ये जे घडलं त्याचा तो पोलीस रेकॉर्ड आहे. रुद्राक्ष घालून जाणारी जी महिला होती रेल्वेने प्रवास करणारी तिच्या बाबतीमध्ये जर का रेकॉर्ड अवेलेबल असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती तिची विटंबना केल्याचा जर का पुरावा असेल तर ह्या गोष्टी एकच दाखवतात, महाराष्ट्रामध्ये जे शांत समाज जीवन आहे ते ढवळून टाकण्याचा आणि तिथे काही ना काहीतरी तणावग्रस्त परिस्थिती निर्माण करायची, दंगली निर्माण करायच्या असे प्रयत्न तरी निश्चित चालू आहेत. हे प्रयत्न कोण करतं आपल्याला माहिती आहे आणि त्यांचं टार्गेट हे अर्थातच महाराष्ट्राचे केवळ मुख्यमंत्री नाही तर सध्याच्या घडीला गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हेच त्यांचे टार्गेट आहेत, हे उघड आहे. फडणवीस यांची एक त्यांची जात नेहमी त्यांच्या आड येते हे आपण सगळे म्हणतो. नागपूरमधल्या घटना सुद्धा आणि ह्याच्या अगोदर सुद्धा एक हल्ला झाला होता, आपल्याला आठवतंय, अगदी नुकताच झालेला होता तो हल्ला. आणि यानंतर एकंदरीतच तुम्ही बघाल तर देशामध्ये मोदींच्या नंतर पंतप्रधान होऊ शकतील असं पोटेन्शियल असलेले जे जे नेते आहेत त्या सगळ्यांना अशा प्रकारे घेरण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याच्यामध्ये मग योगी आदित्यनाथ असतील, हिमंत बिस्वा शर्मा असतील, किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्यांना अशा प्रकारच्या षडयंत्राला सामोरं जावं लागतंय. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. मला एकच म्हणायचं आहे की हे सगळं घडतंय, हिंदू मन प्रक्षुब्ध जरूर आहे, परंतु त्यांची जी प्रक्षुब्धता आहे ती कुठल्या तरी ऍक्शन मध्ये ट्रान्सलेट होताना मला दिसत नाहीये. आणि ते जर का तुम्ही कराल तर ह्या सगळ्यांवरती दाब बसतो. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचा आदर अशासाठी करायचा की त्यांनी एक आदेश दिल्यानंतर त्यांचा जो इमाने इतबारे काम करणारा शिवसैनिक आहे तो रस्त्यावर उतरू शकत होता. ही साहेबांची ताकद होती. तशा ताकदीचा आज नेता हा सत्ताधारी पक्षातही नाही आणि सत्ताधारी पक्ष सोडला तर इतरही कुठल्या पक्षात आपल्याला दिसून येत नाही. अशा प्रकारे हिंदू माणसावरती कमांड असलेला, पकड असलेला नेता आज त्याची उणीव जरूर जाणवते आहे. पण निदान सत्ताधारी म्हणून तरी देवेंद्र फडणवीसांसारखा कार्यक्षम मुख्यमंत्री असल्यामुळे ह्या ज्या सगळ्या घटना घडतायत त्याच्यावरती निश्चितपणे कायदेशीर कारवाई तर होईलच, पण त्याही पलीकडे जाऊन त्या गुन्हेगारांना जरब बसेल अशा पद्धतीने पोलीस यंत्रणेने काम करावं ही सामान्य जनतेची अपेक्षा आहे. जेव्हा संपूर्ण जनता महाराष्ट्राची फडणवीसांकडे बघून त्यांना मुख्यमंत्री करायला उत्सुक होती आणि इथून पुढे ते जर का पंतप्रधान होणार असतील तर त्याचा प्रचंड आनंद आणि अभिमान महाराष्ट्राच्या जनतेला असणार आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन फडणवीसांनी तडफदारपणे पावलं टाकावीत. मला नेहमी आठवतं की त्यांना पंतप्रधान मोदींनी एक सल्ला दिलेला होता की जी कुठची कारवाई योग्य असेल ती तू बेधडकपणे कर, इतर गोष्टींचा विचार करू नको, मी तुझ्या मागे उभा आहे, तू ठामपणे पावलं उचल. हा त्यांचा सल्ला जो आहे तो फडणवीसांनी कधीही विसरता नये असं मला वाटतं, कारण त्यांनी जर का योग्य पावलं उचलली तर याही प्रकारामध्ये मोदी त्यांच्या मागे ठामपणे उभे राहतील याची मला खात्री आहे. अत्यंत कठीण काळ चाललेला आहे. भारत पाकिस्तानवर आक्रमण करणार का ह्याच्याबाबत आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, पण त्या निमित्ताने संपूर्ण देशामधलं वातावरण ढवळून टाकण्याचा जो प्रकार चालू आहे आणि त्या तो त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये या घटना थोड्या घडत नव्हत्या, तुरळक होत्या, पण आता त्या वेगाने येताना दिसतायत, अनेक शहरांमधून येताना दिसतायत आणि हे लक्षण काही चांगलं नाहीये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता, तुम्ही जरूरच काळजी घ्या, तुमच्या विभागाकडे खास लक्ष द्या आणि अशा काही घटना घडल्या तर निदान पोलिसांच्या कानी घाला, त्यांच्या निदर्शनाला जरूर आणून द्या. एवढीच विनंती करते, आवाहन करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद.